श्री स्वामी समर्थ. शिव उपासनेमध्ये कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या असतात आणि कोणत्या गोष्टीचे पालन करणे अतिशय आवश्यक असते? तर भगवान शंकराला पाणी अतिशय प्रिय आहे. त्याच्या सतत अभिषेकाने भगवान शंकर लवकर प्रसन्न होतात. म्हणून जेथे जेथे शंकराचे पिंडी असतात तिथे पाण्याची संततधार पडावी अशी तिथे व्यवस्था केलेली असते. म्हणून भगवान शंकराला जर आपण रुद्राभिषेक केला तर भगवान शंकर लवकर प्रसन्न होऊन आपली इच्छा पूर्ण करतात. दुसरं, अमावस्येच्या दिवशी शिव उपासना करणे सर्वात चांगले होय. भस्माचा त्रिपुंड लावल्या वाचून व गळ्यात रुद्राक्षांचा माळा धारण केल्या वाचून महादेवाची पूजा कधीही करू नये. शंकराला बेलाचे पान नेहमी पालथे व्हावे. बेल ताजा न मिळाल्यास शिळा चालतो, परंतु सोमवारचा बेल दुसऱ्या दिवशी चालत नाही. पिंडीला अर्धीच प्रदक्षिणा घालावी, संपूर्ण घालू नये. पिंडीमधून जे पाणी बाहेर जाते, त्यानंतर जे पाणी बाहेर जाते त्या पाण्याला कधीही ओलांडू नये. शाळीग्राम व बाणलिंग यांची पूजा मूर्तीपूजेपेक्षा श्रेष्ठ आहे, कारण आवाहन इत्यादी न करता शाळीग्राम व बाणलिंग यांच्या ठाई भगवान शंकराचे वास्तव्य सदा सर्व काळ असते. भगवान शंकराला आपण जर का रुद्राभिषेक नेहमी केला तर भगवान शंकर हे कायम आपल्या पाठीशी राहतात. म्हणजेच लोटा पाण्याने आपण भगवान शंकराला रोज अभिषेक केला तर आपल्या आयुष्यातले सर्व प्रश्न भगवान शंकर, भगवान भोलेनाथ अतिशय सहजपणे आणि आपल्या आयुष्यातून जे अडथळे आहेत ते अडथळे आपोआप निघून जातात, आपल्या प्रश्नांचं निराकरण होते. अशा प्रकारे भगवान शंकराला म्हणजेच शिव उपासनेमध्ये कोणत्या गोष्टी पाळाव्या हे आपण पाहिले. अशाच नवीन नवीन भक्तिविषयक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.